प्रोसिजर काय होती? पाणी वरणगावमध्ये येत नव्हतं, तुम्ही काल हातनूर धरणावरती गेला होता, काय झालं पण?
हातनूर धरणातलं आवर्तन सुटल्यामुळे, म्हणजे जो पहिले त्यांनी सोडलं होतं तो साठा जो नदीपात्रातला तो कमी झाला, त्यामुळे आपल्या जाकवेलचं जे रोजपीस होतं ते पूर्णतः उघडं पडल्यामुळे पाण्याची उचल तिथून कमी झाली. जे आपण पानपुडीच्या मोटरी टाकल्या होत्या त्याच मोटरीच्या सहाय्याने पाणी घेतलं जात होतं, परंतु ते कमी प्रमाणामध्ये होतं. त्याकरता या याच्यामध्ये आपण नवीन आवर्तन सुटलं जावं याच्यासाठी नवीन आवर्तन सुटलं जावं याच्यासाठी काल म्हणजे जे एक 4-5 दिवसापासून वरणगावकरांना त्रास होत होता, मला काल सकाळी मुख्तार भाई यांनी सांगितलं की बा आवर्तन न सुटल्यामुळे आपण वरणगावकरांना पाणी पुरवठा पूर्णतः देऊ शकत नाही आहे. मी तातडीने सकाळी तिथे सकाळीच पोहोचलो. पोहोचल्यानंतर आदरणीय राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांना मी व्हिडिओ कॉल केला आणि त्यांनी तो व्हिडिओ कॉल रिसीव्ह केला आणि त्यांना मी ती वस्तुस्थिती दाखवली की या तापी नदी पात्रामध्ये आमच्या जाकवेलचं जे रोजपीस आहे हे पूर्णतः उघडं पडलेलं आहे, त्यामुळे आम्हाला पाण्याचा उचल इथे करता येत नाही आहे. लोकांना 8-8 दिवसावर पाण्याचा गॅप झालेला आहे. त्याकरता आपण हे आवर्तन तातडीनं सोडा अशी विनंती आदरणीय गिरीश भाऊंना करताच आदरणीय गिरीश भाऊंनी तिथेच कॉन्फरन्सवर अधीक्षक अभियंता महाजन साहेब यांना तिथे घेतलं आणि त्यांना तिथे आदेश दिले की तातडीने हातनूर धरणाचं आवर्तन सोडा. म्हणजे एका मिनिटात करतो सांगितलं आणि 15 मिनिटात आवर्तन सुटलं. याबद्दल मी आदरणीय गिरीश भाऊंचे मनापासून इथे आभार मानणार आहे की असा कर्तव्यदक्ष मंत्री हवा असतो की पिण्याच्या पाण्याची समस्या आज इलेक्शनमध्ये फिरताय, नाशिक त्यांच्याकडे आहे, जळगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, एवढ्या हिच्यात निवडणुकीत व्यस्त असताना सुद्धा लोकांची जे वरणगावकरांचे जे पिण्याच्या पाण्यासाठी 8 दिवसापासून जे अस्ताव्यस्त झालेली कंडिशन होती, त्यांनी एका तात्काळ एका 2 मिनिटाच्या आत एका मिनिटात अधीक्षक अभियंत्यांना आदेश दिले आणि 15 मिनिटात जे आवर्तन जे 15 दिवसांना 10-15 दिवसांना सुटणार होतं ते कालच्या दिवशी 15 मिनिटामध्ये सुटलेलं आणि रात्री 10 वाजेपर्यंत मला असं वाटते आपल्या जाकवेलपर्यंत पाणी उंचून पोहोचलं आहे आणि आता पाणी पुरवठा सुरळीत झालेला आहे. नक्कीच वरणगावकरांना कोणत्याही प्रकारची उन्हाळ्यात सुद्धा आम्ही टंचाई भासू देणार नाही. शेवटी पाणी हा महत्त्वाचा घटक आहे आणि त्या पाण्यावरच जनतेनं आम्हाला भरभरून अशा प्रकारचं प्रेम आशीर्वाद त्या माध्यमातून दिले आहे. त्याकरता वरणगावकर आता यापुढे ताणलेला दिसणार नाही आहे. वरणगावकरांना 24 तास पाणी कसं येईल यासाठी जी योजना जी आहे ते मी चार्ज घेतल्यापासून मी मुख्याधिकारी महोदय सर्वांना इथे बसून पाणी पुरवठ्यांना इथे बसून त्यांना विविध प्रकारच्या सूचना इथे दिलेल्या आहे. या पाणी पुरवठ्याच्या हिच्यामध्ये कोणत्याही कर्मचाऱ्यांना हलगर्जीपणा जर कधी केला तर त्याच्यावर गंभीर स्वरूपाची कार्यवाही नगरपालिकाच्या माध्यमातून करणार आहे. त्याकरता कर्मचाऱ्यांना मी विनंती करतो की गाव आपला आहे, आपण गावाचे आहे, त्यासाठी आपण प्रामाणिकतेनं जो कामाची पारदर्शकता ती आहे ती अत्यंत पारदर्शीपणे कामाची पारदर्शकता त्या माध्यमात ठेवली पाहिजे आणि गतिमानता या प्रशासनामध्ये आली पाहिजे. नाही तर करतो करतो आज करतो उद्या करतो, हे जे प्रकरण आहे हे मी त्यांना सांगितलंय मला चालणार नाही, माझ्या डोक्याच्या बाहेरचे विषय असतात. जे काही आहे ते स्पॉटवर मी कोणत्या नागरिकांचा जर कधी फोन आला तर तो फोन लगेच मी कॉन्फरन्सवर अधिकाऱ्यांना घेतो, पाहतो करतो, हा विषय माझ्याजवळ नसतो. जे आहे लगेच त्या अधिकाऱ्यांना बोलून कॉन्फरन्सवर घेऊन हा विषय करतो, पाण्याच्या संदर्भात असो किंवा कोणताही विषय असो.
पण पाण्याच्या संदर्भात मी वरणगावकरांना आश्वस्त करणार आहे की केंद्राचे जलशक्ती मंत्री आदरणीय CR Patil साहेबांनी मला दिल्लीला बोलवलं आहे, अभिनंदन करायचं आहे. आणि आपण तिथून काय काय वरणगावकरांसाठी पाण्यासाठी काय काय योजनेसाठी काय निधी देता येईल त्यासाठी सुद्धा त्या माध्यमातून मी प्रयत्न करतो. अशा प्रकारे मी CR Patil साहेबांकडे जातो आहे, मुख्यमंत्री मोदयांनाही भेटणार आहे, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनाही भेटणार आहे गिरीश भाऊंच्या माध्यमातून. त्याकडे जे जे विषय असेल, गुलाबराव पाटील साहेबांनाही भेटणार आहे पाणी पुरवठा मंत्र्यांना, जे जे विषय असेल त्या गावासाठी पारदर्शीपणे त्या माध्यमातून समोर नेऊ. नक्कीच 2.5 वर्षामध्ये माझं गाव हे त्या माध्यमातून वरणगाव हे बदललेलं त्या माध्यमातून दिसेल आणि नंतर 40 वर्षात अजून एक उंच भरारी हे वरणगाव त्या माध्यमातून घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण की सकाळी 7ला निघतो तर रात्री 9-10 वाजता घरी पोहोचतो. पूर्ण काम जे आहे ते गावातलं केलं. आता शेवटी हळूहळू जे आहे त्याला सुधारणा येण्यासाठी वेळ लागणार आहे. आता उद्या स्वच्छ अभियान ठेवलं आहे, स्वच्छता पूर्ण भोगावती नदीपासनं हिच्यामध्ये केला आहे. मी नागरिकांनाही विनंती करतो की आपणही सहकार्य करा. आपणच जर कधी स्वतःचा परिसर जर स्वच्छ ठेवला तर मला असं वाटते पूर्ण गाव हे निरोगी राहणार आहे आणि निरोगी जर राहिलं तर आपला गाव चांगलं दिसणार आहे. त्याकरता या महाराष्ट्रात वरणगाव हे स्वच्छतेच्या बाबतीत एक नंबर आणायचा आहे. जशी शेगाव नगरी आहे की त्या शेगाव नगरीमध्ये कचराही त्या माध्यमातून दिसत नाही, तशा पद्धतीत आपल्याला ही वरणगाव नगरी त्या माध्यमातून स्वच्छ नगरी करायची आहे. वॉटर मीटर आणि काय म्हणतात त्याला गटार, हे तीन मूलभूत प्रश्न जे आहेत हे वरणगावकरांना त्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय.
गटर,
भूमिगत गटाराचाही प्रशासकीय मान्यतेला सुद्धा देवेंद्र भाऊंनी मुंबईला तिथं बोललाय की मी तुला तू ये, तुला भूमिगत गटाराला सुद्धा त्या माध्यमातून मी इथे मान्यता देतो आणि भूमिगत गटार सुद्धा या वरणगावकरांसाठी एक चांगल्या प्रकारचा उपक्रम त्या माध्यमातून ठरणार आहे. आणि आता काय काही विशेष नाही आहे, ही जनतेने दिलेली खुर्ची आहे, लोकनियुक्त लोकांनी मला नगराध्यक्ष केलेला आहे. त्याकरता सर्वप्रथम लोकांचे कामं हे माझ्यासाठी महत्त्वाचे असतील. हा दरबार जो आहे हा जनता दरबार आहे, जनता इथे येते, जनतेचे कामं आपण ऐकतो, प्रशासकीय पातळीवरून इथे सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. महिन्याला एकदा जनता दरबार भरला पाहिजे अशा प्रकारचं नियोजन सुद्धा ते आता मी आता हे 15 तारीख झाली विविध समित्यांचे आणि उपनगर अध्यक्ष निवड झाली, तो कार्यक्रम आम्ही इथे लावणार आहे. त्याकरता हे जे जे आहे ते माझं गाव माझे तीर्थक्षेत्र म्हणून आपण काम करू.